नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी ह्या कापडाचा वापर करणार आहे आणि ह्या कापडापासून मी या अगोदरही एक टोट बॅग म्हणा किंवा शॉपिंग बॅग दाखवलेली आहे आणि ती पण एक वेगळ्या पद्धतीची होती आणि आजची पण आयडिया एकदम युनिक आहे, कमाल आहे आणि हटके आहे. तुम्हाला विशेष म्हणजे खूप आवडणार आहे. तुमच्याकडे कोणताही फॅब्रिक असेल ना त्यापासून तुम्ही आजची आयडिया नक्की ट्राय करू शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा, मेन फॅब्रिक म्हणून मी हा कपडा घेतलाय, पातळ आहे तर म्हणून डबलमध्ये घेतलाय. त्याचबरोबर मध्यभागी एक राईस बॅग कट करून घेतलेली आहे. आता राईस बॅगची रुंदी घेतलेली आहे इथे आपण दहा इंच आणि लांबी घेतलेली आहे एकोणावीस इंच, एकोणावीस बाय दहा इंच आणि अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेतलेला आहे आणि यावरती मेन फॅब्रिक ठेवून आपण क्विल्ट करून घेऊ. कडेकडेला मी ठिकठिकाणी टाचणी लावून घेतली म्हणजे क्विल्ट करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्ट करून घेतलेला आहे. आता जिकडनं आपली लांबी आहे एकोणावीस इंच, बघा ह्या साईडने आपली एकोणावीस इंच लांबी आहे, त्या साईडने आपल्याला पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड करायची आपल्याला रुंदीच्या साईडने. ठीक आहे, म्हणजे फोर फोल्डमध्ये आपला हा कपडा फोल्ड आहे. परत एकदा लक्षात ठेवा, जिकडनं लांबीची साईड होती तिकडनं मी एक फोल्ड केली, त्यानंतर रुंदीच्या साईडनी एक फोल्ड करून घेतली, म्हणजे चार फोल्डमध्ये आता आपला हा कपडा फोल्ड आहे बघा या पद्धतीने. तिकडनं जिकडनं बंद बाजू आहे ना तिकडनं आपल्याला दीड इंचावरती एक मार्क करायचे, दीड इंच, खाली पण दीड इंच आणि कडेपासून पण आपल्याला दीड इंचावरती मार्क करायचे आणि दीडच्या खाली परत दीड इंच, म्हणजे सगळीकडेच आपल्याला दीड बाय दीड इंचाचा हा जो पार्ट आहे तो मार्क करून घ्यायचा आणि अशी कटिंग करून घ्यायची बघा. तर बघा राऊंड शेप मी इथे दोन्ही ठिकाणी देऊन घेतला. आता जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया. ठीक आहे. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर इकडं पण थोडंफार जर मा म्हणजे कट करायचं पार्ट दिसत असेल ना तर स्ट्रेट ठेवायचं व्यवस्थित एकावर एक, आणि थोडंफार मागे पुढे पार्ट असेल तो आपण कट करून घेऊ. आणि हा जोड पण आता आपण कट करून घेऊ. तर बघा दोन पार्टमध्ये आपली ही कटिंग आहे ती झालेली आहेत. ठीक आहे. आता यानंतर कोणत्याही एका पार्टला आपण इथं दोन इंच खाली एक मार्क करून घेऊ. इथे आपल्याला झिप अटॅच करायची. जर तुम्हाला नसेल करायचं वरतून पॉकेट तर तुम्ही नाही केलं तरी चालेल. तर मी इथे करणार आहे म्हणून कटिंग करून घेतली आणि दहा इंचाची झीप घेतलेली आहे. झीपची राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतलेली आहे या पद्धतीने. आणि यावरती परत आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग डिझाईन आहे ना त्या शेअर करत असते. तुम्हाला पण अशीच माझ्यासारखीच शिलाई कामाची आवड असेल, युनिक क्रिएटिव्ह आयडिया बनवायला आवडत असेल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल मोबाईलवरती. आणि घंटीचं बटन ऑलवर प्रेस करून ठेवा. तर या पद्धतीने झीप अटॅच करून झाली. आता पॉकेटला अस्तर लावण्यासाठी बघा वरती ना मी असं डबल फोल्ड करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे अस्तर आहे ते चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि त्यानंतर स्टिच करून झाल्याच्यानंतर एक्स्ट्राचा जेवढा कपडा असेल तेवढा आपण कट करून घेऊ. ठीक आहे. आता त्यानंतर तर बेल्टसाठी मैत्रिणींनो मी ते हा कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी आहे साडेचार इंच आणि लांबी आहे अठरा इंच. आणि ह्याचा आपल्याला अशा पद्धतीने जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर चला दोन्ही बेल्ट मी स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आता त्यानंतर जिथे आपला पार्ट आहे ना दीड इंच, तर तिथेच आपल्याला बरोबर हे मध्यभागी अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर मैत्रिणींनो जर तुम्हाला थोडेसे बेल्ट मोठे पाहिजे असेल शोल्डरला कॅरी करण्यासाठी तर तुम्ही दोन तीन इंच बेल्ट मोठे घ्या लांबीला, पण मी हे हातामध्ये कॅरी करता येईल एवढेच बेल्ट दिलेले आहेत छोटेसेच. तर दोन्ही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला मेन झीप अटॅच करायची. त्यानंतर मेन झीप अटॅच करण्यासाठी परत आपल्याला इथं अस्तर ठेवून घेतले. त्याचबरोबर राईस बॅगची रुंदी घेतलेली आहे इथे चार इंच आणि लांबी घेतलेली आहे साडेदहा इंच. दोन पीस सेमच आहे आणि यावरती पण आपल्याला आता क्विल्ट करून घ्यायचं आहे मेन फॅब्रिक ठेवून. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर या पद्धतीने मैत्रिणींनो हे दोनही पार्ट आहेत ते मी क्विल्ट करून घेतलेले आहेत यावरती उभे उभे टिपा मारून. आता त्यानंतर आपल्याला इथे झीप घ्यायची आहे. झीपमध्ये मी रनर ऑलरेडीच ओवून घेतलं आहे. झीपची राईट साईड बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि स्टिच करून घ्यायची आहे. झीपची लांबी जेवढी आपल्या या कापडाची आहे तेवढीच घेतलेली आहे, दहा ते साडेदहा इंच लांबी आहे.
तर अशा प्रकारे आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला ही झीप लावायची कशी ते सांगते. अगोदर तुम्ही ही झीपची डायरेक्शन बघून घ्यायची, ज्या बाजूने बंद होते ना त्याच बाजूने ही पण डायरेक्शन बंद होती ना ते चेक करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो असा स्टिच करून घ्यायचा आहे बघा. ठीक आहे, या पद्धतीने इथपर्यंत झीपचे डायरेक्शन परत एकदा बघून घ्या, हीच डायरेक्शन ओपन आणि क्लोज आहे का. ठीक आहे, या पद्धतीनेच आपण स्टिच करून घेऊ. आणि लक्षात ठेवा, दोन इंची राईट साईड समोरासमोर आहे आणि रॉंग साईड वरतून आहे. आणि आपण जो कपडा लांबीला वाढव घेतला होता ना झिपवाला साडेदहा इंच, आता तो बघा दोन्हीकडे कडेला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा राहिला आहे, तर तो पण आपण आता कट करून घेऊ आणि हा पण कट करून घेतला. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे ना इथे पलटी मारण्याच्या अगोदर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, म्हणजे हा जो शेप आहे तो प्रॉपर येण्यासाठी. आणि बेल्ट पण आपले वरती काढून घ्यायचे आणि याच्यावरती आपल्याला परत अशी दापटीप देऊन घ्यायची आहे. ही ऑप्शनल आहे दापटीप देणं, तुम्हाला नसेल द्यायची तर नाही दिली तरी चालेल, पण दापटीप दिल्यामुळे फिनिशिंग पण चांगली येते आणि बेल्टला पण मजबूती येते. आता जसा इकडचा पार्ट आपण स्टिच केला ना सेम त्याच पद्धतीने हाही पार्ट आपल्याला या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. आणि इकडनं पण बघा स्टिच केला, आता एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं आणि इथे पण आपण छोटे छोटे कट देऊन घेऊ आणि राईट साईडला टर्न करून घेऊ आणि यावरती पण आता आपण परत दाबटीप देऊन घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ही जी मेन झीप होती ती अटॅच करून घेतलेली आहे बघा या पद्धतीने आणि तिचा लुक बघा अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, ही जी मेन झीप आहे ती आपण आत्ताच अटॅच करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला साईडच्या बाजूचं माप काढायचं आहे. तर ही जी आपण आत्ताच झीप अटॅच केली ना ही रुंदीची साईड आहे, तर ह्याचं मेजरमेंट आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरते ते इथपासून तर इथपर्यंतचं. तर हे भरत आहे बरोबर चार इंच. ठीक आहे, हे चार इंच आहे आणि परत या पॉईंटपासून तर या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती भरत आहे ती लांबी. तर हे भरत आहे माझं तेवीस इंच, तर मी त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे चोवीस बाय चार इंचाचा अजून एक क्विल्टेड पीस आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हा जो पार्ट आहे तो क्विल्ट करून घेतलेला आहे. याची लांबी आपण इथे घेतलेली आहे पंचवीस इंच. तुम्ही चोवीस घ्या, पंचवीस घ्या, वाढव झालं तर ते आपण नंतर एक्स्ट्राचं कट करून घेऊ शकतो. आणि रुंदी घेतलेली आहे चार इंच. ठीक आहे, आता हा जोडायचं कसा ते सांगते, पण त्या अगोदर आहे ना माझ्या आत्ता आयडिया लक्षात आली की माझ्याकडे अशा पद्धतीची ना साडीची लेसेस आहे बघा. जेव्हा मी साडीपासून गोधडी शिवून दाखवली ना तर त्यावेळेस या साड्यांच्या लेस मी काढून ठेवल्या होत्या. तर हिचा यूज मी म्हटलं चला इथं करूया, कारण की लुक पण छान येईल आपल्या पर्सला आणि अजून छान दिसेल. तर बघा लेस ठेवले ठेवले किती सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्ही हीच जी लेस आहे ना, हे जे म्हणजे हे पॉकेट आहे ना ते लावताना पण इथे लावून घेऊ शकता. आता नाही लावता येणार कारण की आपण पॉकेटला अस्तर लावण्याच्या अगोदरच इकडनं पण तुम्ही ही लेस होती ना ती अटॅच करू शकत होता. आत्ता माझ्या आयडिया लक्षात आली म्हणून म्हटलं चला मी पण लावून घेते आणि तुमच्यासोबत पण ही आयडिया शेअर करते. जर तुम्ही साडीपासून गोधडी कशी शिवायची तो व्हिडिओ नसेल बघितला ना तर तो पण नक्की बघा. त्याची पण लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये, किंवा तुम्ही कमेंट केली मला तरी पण मी तुम्हाला ती देऊन ठेवते. आता बघा एक इंच खाली मी ही जी लेस आहे ती लावून घेतली, एक्स्ट्राची कट केली. तर या पद्धतीने आपण ही जी लेस आहे ती स्टिच करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा रुंदीच्या साईडने आपण हा स्टिच करायला सुरुवात करूया. कुठूनही तुम्ही एका साईडने स्टिच करायला सुरुवात करा आणि मग स्टिच करत करत आल्याच्या नंतर मग इकडनं एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करून घेऊ. तर चला मी लगेचच स्टिच करून घेते आणि इकडनं ना आपण अर्धा इंच पार्ट ओपन ठेवू. तर बघा चार इंच रुंदीची जी साईड होती ना तिथपर्यंत स्टिच केलं. थोडं कॉर्नरवरती आलं ना सुई तशीच गुंतवून ठेवायची आणि या पद्धतीने टर्न करायचं. परत इथं पण कॉर्नरवरती आल्याच्या नंतर सुईमध्येच गुंतवून ठेवायची आणि मग टर्न करायचं. आणि या पद्धतीने इथपर्यंत आल्याच्या नंतर आता बघा एक्स्ट्राचे जेवढं फॅब्रिक असेल ना ते आपल्याला मार्क करून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं आणि स्टिच करायचं. इथे माझा ट्रायपॉड आहे ना थोडासा झुकला होता मोबाईलच्या वजनामुळे, त्यामुळे तुमचं शूटमध्ये आलं नाही ते दाखवताना. मी तर शूट केलं पण मी शिवत होते, त्याच्यामुळे माझं पूर्ण लक्ष मशीनकडेच होतं, मोबाईलकडे नव्हतं. मोबाईल खाली झुकला हे मला जेव्हा शिवून झाल्यावर मी बघितलं ना मोबाईलकडे तेव्हा समजलं की मोबाईल पूर्ण खाली झुकला आहे. तरी मी तुम्हाला आता परत समजावून सांगते की कसं स्टिच केलं ते. तर मैत्रिणींनो माझा ट्रायपॉड आहे ना थोडासा खराब झाला आहे, तर तो मोबाईलच्या वजनाने म्हणा की कशाने असं शूट करत होते आणि तो डायरेक्ट खाली खाली वाकला. माझ्या ते नंतर लक्षात आलं की मी तुम्हाला हे जे स्टिच करत करत साईड इथपर्यंत आले, नंतर ही रुंदीची साईड जोडली, परत इकडच्या साईडने पण स्टिच केलं. ते व्हिडिओमध्ये आलंच नाही कारण की मोबाईल पूर्ण खाली झुकला आणि माझं नंतर पूर्ण शिवून झाल्यावर लक्ष गेलं की मोबाईल म्हणजे डायरेक्ट खाली गेलं ते ट्रायपॉड असं झुकत झुकत, आणि मग ते शूटमध्ये आलंच नाही. पण तरी मी तुम्हाला समजावून सांगितलंय, ठीक आहे. तर आता याच्यावरती ना मी परत डबल डबल टीप आहे ना ती देऊन घेते. तर मैत्रिणींनो यावरती मी परत डबल डबल टिपा देऊन घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा थोडाफार कपडा होता ना तो पण कट केला. आता ही झीप आपल्याला ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे.
आणि बघा, छोट्याशा कापडापासून पण तुम्ही एकदम युनिक क्रिएटिव्ह आयडिया आहे ती नक्की घरच्या घरी ट्राय करू शकता आणि स्वतःच्याही वापरात आणू शकता आणि बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीची एकदम पार्टीवेअर लुक देणारी आहे. आणि बघा, शिवून झाल्यावरतीच तुम्हाला आता हिचं फायनल लुक आहे तो समजणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्याकडे कोणताही डिझायनर कपडा जरी असेल ना छोटा मोठा, त्यापासून पण तुम्ही ही आयडिया नक्की ट्राय करू शकता. आणि बघा किती सुंदर असं तिचा लुक आलेला आहे. आता याच्यामध्ये ना मी थोडंफार सामान भरून घेते, म्हणजे प्रॉपर शेप तुम्हाला दाखवता यावा त्यासाठी. आतमधला शेप पण म्हणजे साईज पण बघून घ्या. तर बघा मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये काही सामान ठेवून घेतलंय म्हणजे तुम्हाला प्रॉपर शेप कळण्यासाठी. तसं तर अजून पण बसेल, मी थोडंसं ठेवून घेतलंय. तर याचं शिवून रेडी माप बघा, लांबी आहे नऊ इंच, उंची आहे साडेसात इंच, साडेसात बाय नऊ इंच आहे. आणि बॉटमचा बेस आहे तीन ते साडेतीन इंचाचा बॉटमचा बेस आहे. आणि या पद्धतीची आपली खूप सुंदर अशी डिझायनर पर्स आहे ती बनवून रेडी झालेली आहे. ती ही अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ह्या पॉकेटमध्ये तर मी अजून काही सामान नाही ठेवलं, तुम्ही याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू शकता, इतर तुमचं कोणतंही सामान ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि इथे पण अजून जागा बघा भरपूर शिल्लक आहे. तर या पद्धतीची मैत्रिणींनो मी तुम्हाला डिझायनर पर्स किंवा पार्टीवेअर पर्स कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तुम्ही स्वतःच्या वापरात आणू शकता किंवा बनवून विक्री करण्यासाठी पण बनवू शकता. आणि जर तुम्हाला ही शोल्डरला बेल्ट कॅरी करायचे असेल तर अजून दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्या, असे पण कॅरी करू शकता. पण थोडंसं एकदमच मापात येत आहे तर तुम्ही अजून थोडेसे मोठे बेल्ट घेतले तरी पण चालणार आहे. जर तुम्हाला शोल्डरला कॅरी करायचे असेल तर, आणि फक्त हातामध्ये कॅरी करायचे असेल तर एवढे बेल्ट इनफ आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 जाता जाता व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, शेअर करा आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.